मनोजदादा जरांगे यांनी जे आंदोलन केलं, उपोषण केलं, स्वतः शारीरिक त्रास सहन केला, आंदोलकांनी सुद्धा मोठा शारीरिक त्रास आणि अव्यवस्था सहन केली. त्या पार्श्वभूमीवर जो जीआर काढण्यात आलेला आहे आरक्षणासंदर्भात, त्यातून खूप काही हाताशी लागेल असं दिसत नाही आहे. खूपच अंशतः आंदोलन यशस्वी झालं असं म्हणावं लागेल. हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्याच्यामध्ये मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाची उपस्थिती पूर्वीच्या काळापासून काय होती याच्याबद्दलची माहिती संकलित करण्यात आलेली आहे. प्रमाणामध्ये आकडेवारीसह पर्सेंटेजच्या स्वरूपामध्ये ही आकडेवारी हैदराबाद गॅझेटियरमध्ये मराठा समाजाबद्दलची उपलब्ध आहे. ही माहिती ऑलरेडी सरकारने स्वीकारलेली होती, त्यामुळे आत्ता जे नोटिफिकेशन किंवा जीआर काढण्यात आलेला आहे त्या जीआरमध्ये नवीन कोणतीही स्वीकृती देण्यात आलेली नाही. जसं मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीपासून सांगितलं होतं की सरसकट मराठा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येणार नाही आणि त्यांचं ते म्हणणं कायद्याच्या दृष्टीने बरोबरसुद्धा आहे की तशा पद्धतीने रिझर्वेशन देण्यात येऊ शकत नाही, ही एक कायदेशीर संविधानिक अडचण आहे. आणि मी जरांगे पाटलांना खूपदा हे सुचवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जर मराठा समाजाला ॲज सच ओबीसी प्रवर्गातून रिझर्वेशन पाहिजे असेल तर त्यासाठी त्यांनी ही मागणी केंद्र सरकारकडे केली पाहिजे. आतासुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी मागणी करायला पाहिजे होती की राज्य सरकारतर्फे निदान एक पत्र पाठवा केंद्र सरकारला की त्यांनी 50% पेक्षा आरक्षणाची मर्यादा वाढवावी आणि तशी संविधानिक सुधारणा त्यांनी करावी. परंतु हे आरक्षण देत असताना आता जो जीआर काढण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये एकच चांगली गोष्ट झाली की हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये जी आकडेवारी प्रसिद्ध झाली होती त्याची शहनिशा आता करण्यात येईल. त्यामुळे मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी अशी जात लिहिलेले जे कुटुंब आहेत त्यांना मराठा आरक्षण जरी मिळणार नसेल तरी त्यांची ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्टता करण्यात येऊ शकते. हा मार्ग आता मोकळा झालेला आहे. परंतु प्रत्यक्ष या जीआरची अंमलबजावणी कशी होते, त्याची प्रक्रिया कशी राबवली जाते यावरून सरकारची जीआर काढताना नियत साफ होती का, प्रामाणिकता त्याच्यामध्ये आहे का हे स्पष्ट होईल. कारण की जे हातावर पोट असलेले लोक आहेत, शेतमजूर आहेत, शेतकरी आहेत, बटईनी मक्त्यांनी शेती करणारे आहेत, त्यांना बरेचदा कागदपत्र त्यांच्याकडे नसल्यामुळे पुरावे मिळणार नाही ही शक्यता आहे. मग जे पात्र करताना किंवा अपात्र करतानाचे निकष आहेत त्याबद्दल सरकारचं धोरण काय असणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. एका मर्यादित स्वरूपामध्ये यश म्हणून याच्याकडे बघता येईल असं मला वाटतं.